राहुरी शहराचे ग्रामदैवत श्री खंडेराय देवस्थान ट्रस्टच्या वतीने 13 एप्रिल ते 17 एप्रिल दरम्यान यात्रा उत्सवाचे आयोजन करण्यात आले. ट्रस्टचे अध्यक्ष रावसाहेब चाचा तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली 14 एप्रिल रोजी सायंकाळी नामवंत मल्लांच्या कुस्ती पार पडल्या. यावेळी निशांत पैलवान याने शुभम सिद्धनाळवर हप्ते डाव टाकत अवघ्या 20 मिनिटात त्याला चितपट केले. हजारो कुस्ती शौकींनी येळकोट येळकोट जय मल्हारच्या निनादात व टाळ्यांच्या गजरात विजयी मल्लाचे स्वागत केले. ट्रस्टचे अध्यक्ष रावसाहेब चाचा तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी शहरातील बारागाव नांदूर रोड लगत असलेल्या बिहानी मळा येथे कुस्तीसाठी अत्याधुनिक पद्धतीने स्टेडियम उभारण्यात आले. या ठिकाणी राज्यासह परराज्यातून नामवंत मल्लांनी हजेरी लावली होती. महिला पैलवानांसह 200 पैलवानांनी हजेरी लावली होती. तर पंच म्हणून कोल्हापूरचे नितीन शिंदे, अनिल बाबर व संभाजी मगदूब, तर कुस्ती निवेदक म्हणून धोत्रे सर यांनी काम पाहिले. मानाची कुस्ती तब्बल 20 मिनिटे चालल्याने उपस्थितांची मने जिंकली. खासदार निलेश लंके, माजी खासदार प्रसाद तनपुरे, युवा नेते हर्ष तनपुरे, मार्तंड देव देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रावसाहेब चाचा तनपुरे व प्रतीक तनपुरे यांच्या हस्ते 1,51,000 रुपयांची बक्षिसे देऊन निशांत पैलवान यांना सन्मानित करण्यात आले.
प्रथमतः मी श्री खंडेराय यात्रा उत्सव कमिटी राहुरीतील सर्व गावकऱ्यांचे प्रथमतः पहिल्यांदा आभार मानतो की त्यांनी 2 महिन्यापासून जे काही पूर्ण शहरात फिरून जी देणगी गोळा केली, यासाठी त्यांचं खूप मोठं योगदान आहे. आणि आता जी शेवटला फायनलला जी कुस्ती झाली ती शुभम सिदनाळे ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी वर्सेस निशांत पैलवान हरियाणा, यामध्ये निशांत पैलवान हरियाणा हा विजयी झालेला आहे. सर्वच्या सर्व कुस्त्या या निकाली कुस्त्या झालेल्या आहे. तसेच मी सर्व राहुरी शहरवासियांचे, सर्व देणगीदारांचे, सर्व व्यापारी, सर्व इंजिनियर, सर्व वकील, सर्व पत्रकार बंधूंचे, तसेच या श्री खंडेराय कुस्ती मैदान भव्य निकाली कुस्ती मैदानासाठी ज्यांनी देणगी दिली, मी त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानतो.
ठिकाणी श्री खंडेराया यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने या ठिकाणी आज कुस्त्याचं मैदान भव्य या ठिकाणी भरवण्यात आलं होतं. आपण या ठिकाणी आज कमीत कमी 150 कुस्त्या या मैदानामध्ये झालेल्या आहेत. त्यापैकी संपूर्ण निकाली कुस्त्या झालेल्या आहेत आणि पब्लिकसाठी आणि आलेले सगळे पैलवान या महाराष्ट्रामधून आज त्यांनी खरं राहुरी तालुक्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये असं कुस्त्याचं मैदान होत नाही, असं मैदान या ठिकाणी आज झालेलं आहे. त्या मैदानासाठी मला सहकार्य केलं रामचंद्र सारंग सर, दिलीपराव टोनपे आणि आमची सर्व यात्रा कमिटी. आज या ठिकाणी खासदार साहेब सुद्धा कुस्तीच्या मैदानाला उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्व गावकऱ्याच्या वतीने, यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो. तसेच विजेते पैलवान आज हरियाणाचे निशांत यांनी आज एकदम अत्यंत चांगली कुस्ती या ठिकाणी मैदानामध्ये केलेली आहेत आणि या कुस्तीचे जे डोनर होते त्यांनी जे पैसे दिलेले आहेत 1-1.5 लाख रुपये, माजी मंत्री प्राजक्त दादा तनपुरे यांचेही कुस्तीचा पैसे होते, देणगी दिली होती त्यांनी, त्यांच्या सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक मी यात्रा कमिटीच्या वतीने आभार मानतो. आणि असं कुस्त्याचं मैदान वारंवार करण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतो त्यासाठी. आणि माझे संपूर्ण गावकरी, राहुरी तालुक्यातले संपूर्ण नागरिक, पब्लिक शांततेत कुस्ती पाहतात, त्याचाच खूप मोठा आनंद आहे. आणि असं कुस्त्याचं मैदान शांत, कुणी गावकरी बोलत नाही, कुणी बाहेरचा माणूस येत नाही, बोलत नाही, याच्यामध्येच मला मोठं खूप समाधान आहे. आणि आज सगळं यात्रा उत्सवामध्ये आज 16 तारखेला परत बैलगाडी शर्यत खंडेराय केसरी ही 16 तारखेला होणार आहे. सकाळी 8 वाजल्यापासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ते सुद्धा मैदान बैलगाडी शर्यत चांगलं होणार आहे.
सायंकाळी 4 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत कुस्तीचा फड रंगला होता. तब्बल 200 पैलवानांना यावेळी 12 लाख रुपयांची बक्षिसे देण्यात आली. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून रामचंद्र सानसर, खासदार निलेश लंके, माजी खासदार बापूसाहेब तनपुरे, युवा नेते हर्ष तनपुरे, रावसाहेब खेवरे, महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, दिलीप अण्णा टोनपे, उपमहाराष्ट्र केसरी दिनकर भोसले, संभाजीराजे तनपुरे, सचिन म्हसे, डॉक्टर स्वप्नील माने, डॉक्टर सुभाष वैद्य, डॉक्टर तन्वीर देशमुख, सतीश तनपुरे आदींसह आलेल्या मान्यवरांच्या हस्ते कुस्त्या लावण्यात आल्या. यावेळी महिलांच्या 15 कुस्त्या पार पडल्या. कुस्त्या पाहण्यासाठी राज्यातून नव्हे तर परराज्यातून देखील कुस्तीप्रेमी राहुरीत उपस्थित झाले होते. VISION PLUS NEWS साठी मिनाज पटेकर, राहुरी.
महारुद्रांना हो 90 100.